श्री स्वामी समर्थ. तुमच्या वेदना त्यांनाच सांगा ज्यांना तुमच्या वेदना समजू शकतात. स्वतःला सांत्वन देत बसू नका, कारण कोणीही इतकं व्यस्त नसतं जेवढं ते तुम्हाला दाखवत असतात. अनेकदा तुम्ही त्यांच्यासाठी अस्वस्थ होतात, पण तुम्हाला हे देखील माहीत असतं की याचा काहीही उपयोग नाही. दुसऱ्याच्या आयुष्यात आपली जागा शोधणं थांबवा. विश्वास ठेवा, तुम्ही खूप आनंदी राहाल. प्रत्येक नातं सुंदर असल्याचा आव आणू नका. प्रत्येकाचे खायचे आणि दाखवायचे दात वेगळे असतात. जो आपल्याला चांगला वाटतो तोच आपली फसवणूक करणारा निघतो. आयुष्यात अशी वृत्ती निर्माण करा की जो जसा आहे त्याला त्याच भाषेत उत्तर द्या. वाईट काळात जी माणसे तुम्हाला सोडून गेली तर समजून घ्या, ती व्यक्ती कधीच तुमची नव्हती. जेव्हा जेव्हा मी लोकांना संधी दिली तेव्हा तेव्हा माझी फसवणूक झाली. आता भीती जखमांची नाही तर लोकांच्या खोट्या प्रेमाची वाटते. खूप जवळून मी जग पाहिलं आहे, म्हणूनच आता सर्वांपासून लांब राहण्याचा प्रयत्न करत आहे. दुसऱ्यांनी आपल्याबद्दल केलेल्या विचारांपेक्षा जास्त आणि काहीतरी मोठं असं करून दाखवायचं हीच आपली सफलता आहे. आयुष्यात काही वेगळे करायचे असेल तर गर्दीला बाजूला सारून उभे राहावेच लागेल. एखाद्याला गमावणे ही सर्वात मोठी भीती आहे. ज्यांनी कोणाला गमावले आहे तेच हे समजू शकतात. असे म्हणतात की सोडणारा सोडून जातो, पण परफॉर्मन्स करणारा कोणत्याही परिस्थितीत यश मिळवतोच. जर आपले मन दुखलं तर आपल्या चेहऱ्यावरचा रंगसुद्धा उडून जातो. प्रेम खरे असेल तर आठवणी खूप जास्त त्रास देतात. कोणाकडूनही जास्त अपेक्षा ठेवू नका. ते तुम्हाला तितकंही महत्त्व देत नसतात जितकं तुम्हाला वाटत असतं. ज्याला तुमची पर्वा नाही किंवा तुमच्या असण्याने किंवा नसण्याने त्याला काहीही फरक पडत नाही, मग त्याचा विचार तुम्ही का करतात?
तुमचं आयुष्य आनंदाने घालवा. काही लोक त्यांच्या गर्विष्ठपणामुळे व त्यांच्या वागण्यामुळे माझ्या नजरेतून उतरले आहेत. काही लोकांवर सहजपणे विश्वास ठेवणे आम्हाला खूप महागात पडलं आहे. डोळ्यात लपवलेली वेदना सांगते, हृदय नाही तर विश्वास तुटला आहे. लोक इतकी समजदार असतात की समोरच्याचं खोटं लगेच पकडू शकतात. पण प्रेमात इतके आंधळे होतात की त्यांना खोटं देखील सत्य वाटू लागतं. आम्हाला सोडणाऱ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही आमच्यासाठी एकटेच खूप जास्त पुरेसे आहोत. शरीराच्या दुखण्यापेक्षा मनाचे दुखणे खूप जास्त दुखावते. म्हणूनच तुमचे हृदय आनंदी ठेवा. हे प्रेम विषापेक्षाही खूप जास्त भयंकर आहे. जर कोणी थोडेही चाखले तर पूर्ण आयुष्य मरणासारखे जगावे लागते. जर तुम्हालाही इथे जगायचे असेल तर जरा सावध राहा, कारण इथे फसवणूक व्हायला वेळ लागत नाही. ही लोकं जी आहेत ती आपल्याला खाली आणू पाहत आहे. बघायला गेलं तर त्यातली काही जण आपलेच जवळचे आहेत. आपल्यामध्ये फरक एवढाच आहे की तुम्ही खूप जास्त महाग आहात असं तुम्हाला वाटतं आणि आम्ही मौल्यवान आहोत असं आम्हाला वाटतं. शेवटपर्यंत तेच नातं टिकतं ज्या नात्यात एकमेकांना गमावण्याची भीतीही दोघांनाही असते. उगाच कोणाशीही आपली ओळख होत नसते. कोणाकडून धडा मिळतो तर कोणाकडून चांगले ज्ञान मिळते. आम्हाला तुमची आठवण तर खूप येते, पण आता तुम्हाला भेटण्याची जरादेखील आमचं मन नाहीये. चुकीच्या दिशेने पळण्यापेक्षा चांगलं हे आहे की योग्य दिशेने हळूहळू चाला. जीभ कडू आहे, मनात घाण आहे, कोण कधी बदलला या सगळ्याचा हिशोब माझ्याकडे आहे. बदलणारी वेळ व बदलणारी लोकं कधीच कुणाची होऊ शकत नाही. मित्रपरिवार आपली परिस्थिती बदलवणारे ठेवा. आपल्या परिस्थितीनुसार बदलणारे मित्र काहीच कामाचे नसतात. समस्यांचे गुलाम होणारे लोक स्वतःचे भाग्य कधीच बदलू शकत नाही.
एकाहत्तर टक्के पाणी या जगात आहे, तरीही लोक प्रेमामध्येच बुडत आहे. एखाद्याला पूर्णपणे जाणून घेणे म्हणजे त्याला पुन्हा अनोळखी बनवणे. जेव्हा नशीब आणि परिस्थिती वाईट असेल तेव्हा सगळं ऐकून खूप त्रास सहन करावा लागतो. थोडा धीर धरा, तुमच्याकडून एखादी चांगली गोष्ट घडवण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीतून जावेच लागते. पैसा आला की आदर हा नक्की येतो, पण लक्षात ठेवा, हा आदर पैसाचा असतो, तुमचा नाही. मला सर्व काही माहीत होतं, तरीही मी गप्प बसलो. आयुष्यभर इतरांना आनंदी ठेवता ठेवता माझ्या आनंदाने स्वतःचाच जीव घेतला. कठोर मनाची लोकं अनेकदा एकट्यामध्ये रडतात. आयुष्य आपल्या मनाप्रमाणे जगले पाहिजे. लोकांना खुश करण्यासाठी सिंहाला देखील सर्कशीत नाचावे लागते. भूकंप आणि प्रेमात एक साम्य आहे. भूकंप एखाद्याचे घर तोडू शकतो आणि प्रेम एखाद्याचे मन तोडू शकतो. माझ्या सहनशीलतेचा ज्यांना आश्चर्य वाटते त्यांना सांगा की अश्रू जमिनीवर पडत नसतात, तर ते मन चिरत असतात. त्या नात्याचं तुटणं महत्त्वाचं आहे जिथे तुम्ही स्वतः तुटत चालले आहात. ज्यांच्यावर तुम्ही प्रेम करतात त्यांच्याकडून कधीच अपेक्षा करू नका. बघा, नातं शेवटपर्यंत टिकून राहील. शांतपणे खेळला जाणारा खेळ खतरनाक असतो. नवीन मित्र आणि जुने दुश्मन यांच्यापासून नेहमी सावध राहा. कधीही धोका मिळू शकतो. भूक तरी कशी लागेल जेव्हा एखाद्याला आपलंच मन खात असेल. तुम्ही ती खिडकी बंद करून टाका जी तुम्हाला वारंवार दुःख देते आहे. मग त्यातून जग कितीही सुंदर दिसो. जी लोकं तुमच्या बोलण्याचा देखील चुकीचा अर्थ काढतात तर त्यांना सफाई देणं बंद करा. यात आपलेच नुकसान होणार आहे. काही लोकं दुःखात देखील प्रार्थना करतात, तर काही जण आनंदात इतरांना दुखावत असतात. म्हणूनच तो माणूस त्याच्या परिस्थितीने नाही तर त्याच्या स्वभावाने ओळखला जातो. निष्पाप व्यक्ती नेहमी जीवनाचा आनंद घेत असतो आणि अतिहुशार व्यक्ती नेहमीच गोंधळलेला असतो.
चोवीस तासांचा वेळ सर्वांकडे बरोबर असतो. कुणी त्या वेळेत योग्य ती कामे करून घेतात, तर कुणी तो वेळ माझं तुझं करण्यात घालवतात. त्या ठिकाणी नेहमीच शांत रहा जिथे ऐपत नसलेली लोकं त्यांचं गुणगान तुम्हाला सांगत असतात. हुशार लोकं समोरच्याचं चुपचाप ऐकून घेतात, कारण त्यांना नातं टिकवायचं असतं. पण आता नाती सांभाळता सांभाळता थकवा आलाय. रोज कुणी ना कुणी नाराज होतच असतं. जी गोष्ट सहज प्राप्त होते त्या गोष्टीची मनुष्याला कधीच किंमत नसते. बिनकामाची नाती जितक्या सहज बनतात तितक्याच सहजतेने तुटतातही. गर्व आणि अहंकाराने मनुष्य स्वतःचे स्वतःच नाते संपवत आहे. मनुष्य तेव्हाच हरतो जेव्हा तो एकटा पडतो. काही लोक कमकुवत असतात. जिथे खूप जास्त राग यायला हवा तिथे ते रडत बसतात. कधी कधी बोलण्यासारखं तर खूप असतं, पण आता काही गोष्टी मनातच साठवून ठेवाव्या लागतात. मी कधीच कोणाचा जास्त अनुभव घेतला नाही, कारण मी ज्याच्यावर जितकं प्रेम केलं त्यांनी कधीच तेवढं प्रेम मला दिलं नाही. कधीतरी कोणाला तरी माझीही गरज भासेल असं देवाने मला बनवलेच नाही. तुम्ही कितीही काळजीपूर्वक नाती निभवण्याचा प्रयत्न करा, बदलणारा शेवटी बदलतोच. विसरणारे तर सगळे लोक आहेत, मरून तर ते गेले जे इतरांच्या प्रेमात वेडे होते. खोटी आशा दाखवण्यापेक्षा हे चांगले की तुम्ही खरं बोलून नकार देऊन टाका. डोळ्यांवरून जेव्हा विश्वासाचा चष्मा उतरवला जातो तेव्हा कळतं ही दुनिया कशी आहे. तुटून गेलेली लोकं नेहमी इतरांना जोडून ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. मी एकटा चालतो, पण एखाद्याच्या मागे अजिबात चालू शकत नाही, कारण मला माहीत आहे मी शेवटी फसणार आहे. तुमची वचनं बांधून ठेवा, पुन्हा कोणाला तरी फसवताना कामाला येतील. कोण म्हणतं पुस्तक वाचूनच धडा मिळतो. एक छोटासा अपघात देखील खूप काही शिकवून जातो. अनेकदा ती लोकं देखील आपल्याला बोट करतात ज्यांची आपल्याला स्पर्श करण्याची देखील लायकी नसते. जेव्हा तुम्हाला स्वतःचे महत्त्व सांगावे लागेल तेव्हा समजून जा की आता तुमचा तिथे असण्याचा किंवा नसण्याचा काहीही फरक पडत नाही.
ज्याला आयुष्यात खूप कमी तक्रारी आहेत तोच आनंदी राहू शकतो. तुम्ही खूप चांगले माणूस असाल, पण कुणाच्या तरी कथेत खूप वाईट माणूस आहात. मी खाली पडलेले पानावरून शिकले आहे की आपलं जरा देखील कोणाला ओझं झालं की ते डायरेक्ट खाली फेकतात. आपल्या प्रियजनांना देण्यासाठी वेळ नाही तर मन असावं लागतं. ज्या दिवशी तुम्ही आम्हाला गमवाल त्या दिवशी तुम्ही हसताना देखील रडून जाल. कुणाची तरी सवय लागायला वेळ लागत नाही, पण ती सवय मोडायला पूर्ण आयुष्य जातं. काश हे दुनियेला समजेल की शांत राहणारे खूप जास्त दुःखी असतात. एक सुखी आयुष्य जगण्यासाठी आपल्याला हे स्वीकार करणे गरजेचे आहे की सर्व काही सर्वांनाच मिळत नसतं. जर तुम्हाला स्वतःमध्ये बदल करण्याची ताकद नसेल तर तुम्हाला इतरांना बदलण्याचा काही एक अधिकार नाही आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू दे आणि नेहमी तुम्हाला आनंदात आणि हसत खेळत ठेवू दे, ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.